तर नमस्कार भावांनो, तर पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर I hope तुम्ही सगळे चांगले असाल. तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला असाल की आपण थुसूरच्या पार्किंगला थांबलतो. तर सकाळी चार वाजता निघून आपण धर्मापुरीला आलो. धर्मापुरी म्हणजे आपल्या गावाकडली नाही, तिकडली लातूरकडली.
अच्छा, हमको सिखा रिया है।
तर इकडं बेंगलोर सिटीमध्ये एक आहे धर्मापुरी, तिथं आला. तर आता पुढे जाऊन आता कारण की रात्री खिचडी ते केली आली, त्याचा नाश्ता ते केलाय, नाश्ता ते करून निघाला भाऊ. तर आता पुढे जाऊन मस्तपैकी दुपारी आंघोळ ते करायचं आणि जेवण ते करायचं. तर भावानो व्हिडिओ मध्ये शेवटपर्यंत नक्की राहा, आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
आपण केरलाच्या मागे आलो, तिरुसूरच्या मागे दोनशे किलोमीटर मागे आहो. बघा पूर्णपणे नारळाचे झाड, तिकडं बाग म्हणजे नारळाचीच बाग राहते आहे. तिकडं बघल तिकडं नारळ, इकडं बघल तिकडं नारळ, नुसतं नारळ. धाब्यावर. आणि आता दुपारचा वाजला एक. आणि आता इथं आंघोळ्या ते करून इथंच आराम ते करायचे, जेवण ते करायचे. तर इथं शाबू ते बनवून ठेवलाय मस्तपैकी, आंघोळ्या ते करून जेवण ते करायचं आणि आराम करायचं. भावानो आता जेवण ते झालंय, निघाला मस्तपैकी थम्सअप ते घेतला. हो हो. तर आता वाजले तर चार, जाऊता. तर आपण आला केरलामध्ये. हे बघा आल्या आल्या. तर आपल्याला एक आता सेफ्टीचं पालन करायचे, रस्त्याचं पालन करायचे की इकडं राईट साईडच्या कप्प्यातून चालायचं नाही, लेफ्ट साईडच्याच त्यानं चालायचं रस्त्यानं. का बरं की राईटच्या पट्ट्यात गेलं की एक हजार रुपये पॅनल्टी आहे, म्हणून लेफ्ट साईडच्याच पट्ट्यानं जावं लागतंय.
नो, आता इथं रस्त्याच्या कडेला गाडी लावल्या टोल नाक्याच्या माग. तर इथं आता रात्रीचं जेवण ते बनवायचे, थोडं इथं थांबायचे का बरं की पुढे नो एंट्री आहे तर इथंच थोडं थांबून जेवायचे बनवून रात्रचं मग जायचं शोरूमला. मामाश्री मामाश्री झोपलेत आमचे. हो का कलाकंद खालो. आता टमाट्याची चटणी चालू आहे. तर इथं मीन मामानं कांदे, टमाटे, पुन्हा अद्रक पेस्ट, लसूण, ना भात ते शिजवाय ठेवला. झाला भात, भात तिकडे ठेवला पलीकडे गॅसच्या. सलीम भाई आता फोडणी माराली. तर तर आता सगळं झालंय मस्त पैकी, टमाट्याची चटणी आणि चपाती. तर भावांनो आता वाजलेत रात्रीचे साडेआठ आणि आता आपलं जेवण ते झालंय फर्स्ट क्लास मध्ये. तर भावांनो आता जायचे <clears throat> direct शोरूमला. शोरूमला जाऊन थांबायचे. आपली गाडी उद्या सकाळी खाली होईल. आता उद्याचा टायमिंग आहे, तर उद्याच्या तारखेत आपली गाडी खाली होईल. मग उद्या खाली करून जायचं डबल हुसूरला. तर भावांनो व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर बाय बाय.